मी PhD झालो त्यावेळी मी साऱ्या हितचिंतक, शिक्षक, मित्र, सहाय्यकांना कृतज्ञतापर पत्र लिहिलं होतं. त्यातील चार ओळी बाबा आमटेंच्या ज्वाला आणि फुलेमधल्या होत्या. यातनाहीनांना स्वप्न नसतात, यातनाहीनांना स्वप्न नसतात आणि तो थोडंफार करू शकतो, जो खूप सहन करील त्याला पुष्कळ काही करून दाखवता येईल, त्याला पुष्कळ काही करून दाखवता येईल. मी काही करू शकलो, झालो, त्याचं श्रेय या ओळींनाच. जुलै 1980ची गोष्ट. शिवाजी विद्यापीठाच्या पदव्युत्तर अध्यापन केंद्रात यावर्षी MAसाठी नवा अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला होता. एकाच वेळी जुन्या आणि नव्या पाठ्यक्रमाच्या दोन स्वतंत्र तुकड्या सुरू करणं आवश्यक झाल्यानं विद्यापीठानं मला पदव्युत्तर MA अध्यापनाचं निमंत्रण दिलं. अनपेक्षितपणे मिळालेल्या या संधीचं वर्णन लॉटरी, छप्पर फाडके असं करता येईल की नाही कोण जाणे, पण यामुळं आकाश मात्र ठेंगणं होऊन गेलं होतं. पदव्युत्तर अध्यापनासंबंधीचं पत्र माझ्या हाती आलं, पण क्षणभर त्यावर माझा विश्वासच बसेना. मागचा सारा इतिहास जिवंत झाला. DRS झाल्यानंतर नियमित MAला जाण्याची इच्छा आणि पात्रता असून केवळ आर्थिक परावलंबित्वामुळे जाता न येणं, MA करत असताना क्षणोक्षणी येणाऱ्या अडचणी, चोरून व्याख्यानं ऐकणं, प्राध्यापक होण्याचं ते अचंब्याचं आश्चर्यपूर्ण आकर्षण, डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. मी आनंदानं हुरळून गाईड असलेल्या डॉक्टर मिश्रांकडे गेलो. भारावून पत्र दाखवलं. मला वाटलं होतं त्यांना आनंद होईल, अभिनंदन करतील. म्हणाले, गलती से आया होगा, ठीक पता करो, 5 वर्ष होए बगैर न्योता नहीं आता. समझने वाले को इशारा काफी. मी समजून गेलो. बैठकीत डॉक्टर चंदूलाल दुबेने अभिनंदन केलं. विद्यापीठाची गरज म्हणून 5 वर्षाची अट शिथिल केल्याचंही स्पष्ट केलं. पुढं पहिल्या दिवशी शाल श्रीफळ देऊन डॉक्टर दुबेने केलेला माझा सत्कार आणि करून दिलेली ओळख विसरणं केवळ अशक्य. ते म्हणाले होते, मुझे डॉक्टर लवटे जी की मेहनत देखकर शंभू की याद आती है. आपण कधीतरी या विद्यार्थ्याला नाकारलं होतं, त्याचं त्यांनी केलेलं रचनात्मक उदात्तीकरण त्यांच्या व्यक्तिमत्वातले उमेदपण सिद्ध करणारे होते. सुटाबुटात टाय लावून घेतलेला पहिला तास, या तासानं माझे सारे पांग फेडले. साऱ्या कष्ट तपश्चर्याचा आनंद मिळाला. आज मी विद्यापीठाचा संशोधक मार्गदर्शक, संशोधन समितीचा सदस्य, अभ्यास मंडळाचा सदस्य, PhD MPhilचा प्राश्निक परीक्षक, प्रदेशातील अनेक ठिकाणी अध्यापन, हे सारं पाहिलं की क्षणभर त्या अंधारल्या नाकारल्या दिवसाचं वास्तवच काल्पनिक होतं, स्वप्न होतं असं वाटू लागतं. खाली जमीन वर आकाशाचा क्रमही उलटा होऊन जातो. आकाश जमिनीवर आल्याचा भास, अशक्य ते शक्य करिता सायास यासारख्या ओळी सार्थक वाटू लागतात आणि मग कष्टावरची श्रद्धाही वाढते. हे सारं अनुभवत असतानाच स्टीफन झ्वाईगने आपल्या the world of येस्टरडेमध्ये एका आयुष्यात घडलेल्या कायाकल्पावरचा विश्वास प्रत्यास येत राहतो. तो म्हणाला होता, My feeling is that the world is which I grew up and the world of today and the world between two are entirely separate worlds. 1980-81चं शैक्षणिक वर्ष संपलं. महावीर महाविद्यालयातील नोकरीत मी कायम होण्यास पात्र ठरलो होतो. सलग 2 वर्षांची सेवा झालेली होती. शैक्षणिक पात्रताही पूर्ण होती. त्यावेळी आमच्या महाविद्यालयात सेवेत कायम करण्याची पत्र चक्क समारंभपूर्वक एका बैठकीत दिली जायची. मला ते मानहानीकारक वाटलं. नेहमी बैठकीला अनुपस्थित राहिलो. माझे ज्येष्ठ सहकारी मला तसं न करण्याचा सल्ला देत होते, पण आजवर मी विवेकाशी तडजोड केली नव्हती. इतर सहकाऱ्यांना समारंभपूर्वक पत्र देण्यात आली. मी काही पत्र मागितलं नाही, पण दुसऱ्या दिवशी ते मला स्वतःहून मिळालं. याचं नव्या जुन्या साऱ्यांनाच आश्चर्य वाटलं होतं. याला कोणी अहंकार भले म्हणो, माझ्या लेखी तो स्वाभिमान होता. आत्मभान आल्यानंतर तरी माणसानं विवेक गमावू नये असं मला वाटतं. आजवर माझं सारं जिणं उपकृततेत ओझं वाहणंच होतं. आता मला ते असह्य होतं. मानेवरचं जू, बोकांडी बसलेला वेताळ केव्हा तरी टाकायला हवा होता ना. तिशीत आलेला मी डॉक्टरेट, संघटन, संघर्ष साऱ्यातून तावून सुलाखून निघालेला एक एक दिवस. त्या दिवसांनी माझं जीवन विश्वासपूर्ण बनवलेलं, इतकं की खरंच वाटू नये. कवी दुष्यंत कुमारांच्या शब्दात सांगायचं तर, तुम्हारे पाँव के नीचे कोई जमीन नहीं, तुम्हारे पाँव के नीचे कोई जमीन नहीं, कमाल ये है कि फिर भी तुम्हें यकीन नहीं, तुम्हें यकीन नहीं. माझ्या घडण्याच्या काळात जे संस्कार मला मिळाले त्यांनी मला ध्येयवादी शिक्षकांचं स्वप्न दिलं होतं.
आंतरभारतीमध्ये ध्येयवादाची फारकत न घडती तर मी शिक्षक राहणंच पसंत केलं असतं. माध्यमिक विद्यालयात शिकवण्याचं समाधान असतं. विद्यार्थी घडतो, घडवता येतो याचं प्रत्यय प्रत्यंतर जर कुठे येत असेल तर ते माध्यमिक विद्यालयातच. असं असताना मी प्राध्यापक झालो. माझं प्राध्यापक होणं हा माझ्या महत्त्वाकांक्षेचा भाग मुळीच नव्हता. माझं प्राध्यापक होणं परिस्थितीनं माझ्यावर लादलेलं ओझं होतं. मी ज्या विषम परिस्थितीतून उभा राहिलो त्यात माझ्या प्राध्यापक होण्याची बीजं रुजलेली मला आढळतात. प्रथमतः प्राध्यापक व्हावा असं वाटायचं ते डॉक्टर DV Chikkarmane, प्राध्यापक स्नेहलता दसनूरकर, प्राध्यापक श्री अ दाभोळकर आदी प्रभृतींच्या अध्यापनामुळे. पण ते एक स्वप्नरंजन वाटत होतं. नंतर मी जेव्हा MA करत होतो तेव्हा इच्छा आणि पात्रता असून माझ्या विषम परिस्थितीमुळं मला विद्यापीठात नेहमीच शिकता आलं नाही. तेव्हा चोरून चुकून मी doctor Chandulal Dubey, doctor V V Dravid, doctor Sarju Prasad Mishra आदी प्रभृतींची व्याख्यानं ऐकायचो. तेव्हा त्यात अचंब्याचं आकर्षण होतं. प्राध्यापक व्हायची उर्मी आणि ऊर्जा माझ्यात निर्माण झाली ती मूल्यांच्या भ्रमनिरासामुळे. ही एक निषेधात्मक प्रतिक्रिया होती. मनापासून विचाराल तर ती होती मोठी क्लेशकारक गोष्ट. आंतरभारतीतील आमच्या शुद्धीकरणाच्या चळवळीस लक्षणीय यश लाभलं तरी मी समाधानी नव्हतो. माझ्या घडणीच्या काळातील मनी मानसी वसलेली ध्येयवादी बैठक हरवल्याचं भान सतत अस्वस्थ करत राहायचं. यातून पत्रसंवाद, चर्चा आणि शेवटी राजीनाम्यात झालेलं पर्यवसान या साऱ्यातून जात असताना आंतरभारतीतील माझी मानसिक गुंतवणूक कमी कमी होत गेली. मी पाट्या टाकू लागलो. पाट्या टाकत असताना मात्र प्राचार्य अ. के. भागवतांचं एक परिवार मिलनातील भाषण सतत कानात घोंगावत राहायचं. आजही तो भोंगा माझ्या कानात तसाच गुंजारव करत असतो. ते म्हणाले होते, पाट्याच टाका हवं तर, अरे पण त्या भरून टाकत जा. आजवर हे मी पाळत आलो आहे. सन 1980-82चा काळ, हा काळ माझ्या आयुष्यातील विलक्षण घालमेलींचा होता.
व्यक्तिगत आयुष्यातील कितीतरी स्वप्न साकारलेली. शिक्षकाचा मी प्राध्यापक झालो होतो. ज्या शिवाजी विद्यापीठाची दारं माझ्या विषम परिस्थितीमुळे कधी काळी मला बंद होती, आता मी तिथं मानसेवी प्राध्यापक म्हणून सन्मानाने, खरं तर अभिमानाने शिकू लागलो होतो. महावीर महाविद्यालयातील नोकरीत मी कायम झाल्यानं सेवा शाश्वती मिळाली होती. व्यक्तिगत जीवनात या नोकरीनं मला केवळ संरक्षणच दिलं होतं असं नाही, तर आर्थिक स्थैर्य आणि सुबत्ताही लाभली होती. प्रापंचिक जीवनात म्हणाल तर निशांत आणि त्यानंतर अंकुर जन्मलेला. हम दो हमारे दो, अर्थात हम दो हमारे दोचाच काळ असल्यानं प्रापंचिक विराम झालेला. त्यावेळी श्याम बेनेगलांच्या प्रायोगिक सिनेमांनी, त्यातील सामाजिक जाणीवांनी मी अस्वस्थ असायचो. समाजात मूलभूत बदल घडवणारं काही करण्याची उर्मी या काळात निशांत, अंकुर, भूमिका, मंथन यासारख्या चित्रपटांनी माझ्या मनात जागवायला सुरुवात केली होती. अंतर्भारतीतील फसलेल्या प्रयोगाचा काटा आत खोल सतत सलत राहायचा. सिनेमा, नाटक, साहित्य, संगीत या कलेसारख्या क्षेत्रातील माझ्या अपुऱ्या इच्छांची पूर्ती करण्याचा मी सपाटा लावला होता. खरं तर मी बॅकलॉग पूर्ण करत होतो असं म्हणणं अधिक योग्य ठरावं. प्रत्येक माणसाच्या जीवनात असा एक कालखंड भोवता येत असावा. हा कालखंड तुम्हाला आयुष्याच्या एका अशा तिठ्यावर आणून उभा करतो, त्याला जीवनाचा चौक म्हणा की जीवनाचे सात रस्ते. वि. स. खांडेकरांनी आपल्या आत्मपर लेखनात अशा प्रसंगाचं मनोज्ञ वर्णन केलं आहे. तसाच मी पण जीवनाचा आत्मस्वर शोधत होतो आणि सामाजिक कार्याचं स्वप्तस्वर मला साथ घालत होते, खुणावत होते. PhD झाल्यानंतर रिमांड होम कोल्हापूर आणि वा बा नवरंगे बालकाश्रमाने केलेल्या सत्काराप्रसंगी उत्तरादाखल केलेल्या भाषणात संस्थेनं माझ्यावर केलेल्या उपकाराची फेड म्हणून ऋणायततेच्या भावनेने काही करण्याची इच्छा व्यक्त केली होती. आता आपण सनात आणि स्वावलंबी झालो. आपल्याला जे भोग भोगावे लागले ते संस्थात यापुढे आणि पुढे येणाऱ्या मुलामुली महिलांना भोगायला लागू नयेत म्हणून काही करावं असं त्या काळात प्रकर्षानं वाटत राहायचं.
काही जुजबी धडपड सुरू झालेली होती. हे सारं एक प्रकारे चाचपडणंच असायचं. पूर्वी हिंदी शिक्षक म्हणून माध्यमिक शाळेत शिकवत असताना राष्ट्रभाषा प्रचार सभा पुणेच्या बालबोधिनी, प्रबोध, प्रवीणसारख्या परीक्षांना शाळेतील मुलं बसवायचो. मीही विद्यार्थी असताना अशा परीक्षा दिल्या होत्या. कधीकाळी त्यामुळं राष्ट्रभाषा हिंदीचा शिक्षक, प्राध्यापक म्हणून प्रचार प्रसाराचं कार्य करावं असं वाटत राहायचं. सुधाकर प्रभू, प्राचार्य प्र. द. पुराणिक, प्राध्यापक चंद्रकांत पाटगावकर आदी प्रभृतींच्या या क्षेत्रातील धडपडीचा आदर्श मनातल्या मनात सतत खुणावत असायचा. त्यातच शिवाजी विद्यापीठ प्राध्यापक परिषद, हिंदी प्रचार केंद्रासारख्या कोल्हापुरातील संस्थांशी कामातून वाढलेल्या संपर्कामुळं हिंदी प्रचारक व्हावं असं वाटायचं. यामागं आपण हिंदीची भाकरी खातो, हिंदीची चाकरी करतो, तिची सेवा करण्याचा एक भाबडा भाव मनात सारखा रुंजी घालत असायचा. महावीर महाविद्यालय चालवत असलेल्या मागास विद्यार्थी वसतिगृहाचा मी रेक्टर होतो. इथल्या मुलांचे प्रश्न आणि ते सोडवायची हाती असलेली तुटपुंजी साधनं यांचं भान बेचैन करत राहायचं. माझ्यापुढं विद्यार्थी सहाय्यक समिती पुणेचं कार्य होतं. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी अच्युतराव आपटे, रमाकांत तांबोळी करत असलेलं दिव्य मला विद्यार्थी कल्याणाकडं ओढत राहायचं. PhDची पदवी म्हणजे लेखन वाचनाचा विराम मानण्याची इतरे जनांची प्रवृत्ती मला सतत लेखन, वाचन, संशोधन कार्यात काही मुसाफिरी करावी म्हणून प्रेरणा देत राहायची. PhD पदरात पडेपर्यंत आपण महान संशोधन कार्य करत असल्याचा सुखभाव किती फोल होता हे माझ्या नावापुढं लोक डॉक्टर लिहू लागले, संबोधू लागले तेव्हा क्षणोक्षणी जाणवत होता. मला माझ्या अज्ञानाच्या जाणीवेचं या काळानं वेगळं भान दिलं. मी लिहू लागलो. संशोधनाचे नवे विषय, नवे धुमारे मनी मानसी फुटू लागले. साहित्यिक, समीक्षक, अनुवादक सारं व्हायच्या वेडानं मी त्या काळात घोस्ट रीडिंग करत होतो. संशोधन काळातलं वाचन हा एक लादलेला असा कंटाळवाणा प्रवास होता. आता मी कोलंबसची सफर करत होतो. जहाजाचं शीड फाटू नये म्हणून काळजी घेत राहायचो, पण ते फाटतच राहायचं. रस्त्यावरील जुनी पुराणी दुर्मिळ पुस्तकं चांद साहेबांच्या, अर्थात कोल्हापुरातील जुन्या पुस्तकांचा दर्दी विक्रेता आणि या चांद साहेबांच्या मेहरबानीने याच काळात पडत्या किमतीत विकत घेऊन माझ्या घरगुती ग्रंथालयात सजवत समृद्ध करत होतो. पत्नी रेखाने केलेल्या प्रापंचिक फरमाईशीनुसार कपिल तीर्थाकडे, कोल्हापुरातील मुख्य मंडई या कपिल तीर्थाकडे गेलेला मी या काळात भाजीऐवजी पुस्तके घेऊन परतायचो. कधी लुकतुके यांच्याकडून सारिका, धर्मयुग, दिनमान, इलस्ट्रेटेड वीकली यासारखी दुकानासमोर लटकवलेली सारी नियतकालिकं घेऊन परतायचो. हा काळ माझ्या आर्थिक उधळपट्टीचा होता खरा, पण याच काळानं मला बौद्धिक दिवाळखोरीपासून सतत वाचवलं, समृद्ध केलं, असं आज मागं वळून पाहताना माझ्या लक्षात येतं.